हाय फ्रेंड्स, radhika Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण दीपावलीची खरेदी करण्यासाठी जाणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर आता कसं दीपावली जवळ आलेली आहे आणि त्यानंतर आपली क्लिनिंग पण सुरू आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे की आपण देवघराची वगैरे स्वच्छता करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आज आपल्याला खरेदी करायची आहे. तर मग आता थोड्या वेळामध्ये लवकरच आवराआवरी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला आता खरेदीसाठी जायचं आहे. खरेदी एवढी काही नाही, थोडीफार छोटीशी दीपावलीसाठी थोडी शॉपिंग करायची आहे. आकाशकंदील वगैरे काही ठराविक ज्या गोष्टी असतात त्या आणायच्या आहेत, कारण की कोजागिरीची पौर्णिमेच्या टायमिंगमध्ये हे मुंबईला असल्यामुळं आकाशकंदील आण आणण्यात आलं नाही आणि लावण्यातही आलं नाही. त्यामुळं मग आज आम्ही आकाशकंदीलही आणणार आहेत आणि त्यानंतर थोडीशी खरेदी वगैरे करणार आहोत. थोडक्यातच म्हणजे आपल्याला आता दीपावलीची खरेदी करायची आहे.
घरची सगळी आवरावरी केली आणि त्यानंतर पार्थ प्रांशूला झोपी घातला आणि भक्तीजवळ पार्थला प्रांशूला ठेवलं आणि आम्ही खरेदीसाठी मार्केटमध्ये आलो होतो, कारण की आज आई माहेरी गेल्या होत्या. त्यामुळं मग कप सुरुवातीला कपड्याच्या दुकानामध्ये आलो. तिथे आल्याच्यानंतर पार्थसाठी ड्रेस घ्यायचे होते. पार्थला दोन ड्रेस घेतले आणि त्यानंतर लगेचच ह्यांनी ह्यांच्यासाठी शर्ट बघितलं. ह्यांनी शर्ट बघितलं पण ह्यांना तेवढं काही आवडलं नाही, म्हणून मग लगेचच ह्यांनी एक टी शर्ट पसंत केला आणि त्यानंतर ह्यांनी ह्यांच्यासाठी एक टी शर्ट घेतला आणि त्यानंतर लगेचच मग मी ही माझ्यासाठी ड्रेस बघत होते. त्यानंतर तिथे गेल्याच्यानंतर खूप छान छान असे ड्रेस होते. सिंगल टॉप बघितला, परंतु ते काही एवढा मला आवडला नाही. त्यामुळं मग म्हटलं चला आता ड्रेसचा एक सेटच घ्यावा, म्हणजे कसं पॅन्ट, ओढणी आणि टॉप व्यवस्थित दिसतं पण आणि छानही वाटतं. त्यामुळं मग तिथे गेल्याच्यानंतर एक ड्रेस मी पस छान असा आवडला, मग तोच मी त्या ठिकाणी सिलेक्ट केला. तिथून मग लगेचच आपण कोजागिरीच्या दिवशी आकाशकंदील लावला नव्हता, म्हणून मग लगेचच आकाशकंदील घेण्यासाठी आलो होतो. तिथे आलो. तिथे आल्याच्यानंतर एक मस्त असा एक आकाशकंदील ह्यांनी चॉईस केला आणि त्यानंतर लगेच तोच आम्ही सिलेक्ट केला. तोच आकाशकंदील घेतला आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल आल्याच्यानंतर बघा मी एवढ्या शॉपिंग केलेली आहे.
मार्केटमधून मी काय काय खरेदी केली हे तेच आता मी तुम्हाला दाखवणार आहे. अगोदर मी हे पार्थचे ड्रेस दाखवणार आहे. तर पार्थसाठी आज मी दोन ड्रेस आणलेले आहे. तर हे बघा, हे एक शर्ट आणि त्यावरची ही पॅन्ट आहे. हा बघा, हा एक ड्रेस आहे त्याच्यासाठी आणि परत दुसरा एक घेतलेला आहे, हा पण व्हाईटच आहे. आणि हे एक शर्ट आहे आणि त्यानंतर ही ब्ल्यू कलरची ही एक पॅन्ट आहे त्यावरती. हे दोन ड्रेस मी पार्थसाठी घेतलेले आहेत. आणि त्यानंतर ह्यांच्यासाठी एक ह्यांनी शर्ट चॉईस केलं होतं, ते म्हणजे हे शर्ट घेतलेलं आहे, हे टी शर्ट एक घेतलेलं आहे.
आणि हा एक ड्रेस घेतलेला आहे माझ्यासाठी, येलो कलरमध्ये आहे आणि कलर पण खूप छान आहे आणि कपडा पण खूप छान आहे, क्वालिटी पण छान असल्यामुळं मला खूप आवडला. आणि त्यामध्ये मेन म्हणजे ओढणी ही विदाऊट होती, त्यामुळं मग हा ड्रेस खूप आवडला. आणि त्यानंतर हे हुक्सचे दोन पॉकेट आणलेले आहेत, हे एक आणि हे एक. हे देवघरासाठी आणलेले आहेत, कारण की देवघरामध्ये झुंबर वगैरे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये तर बघितलंच असेल की मी कशा प्रकारे ते लावलेलं आहे. त्यामुळे मग मी हे हे एक हुक आणलेले आहेत आणि हे एक्स्ट्राचे एक हुक आणलेले आहे. आणि त्यानंतर हे छोटे छोटे असे छोटे कंदील पण आणलेले आहेत डेकोरेशनसाठी. अशा प्रकारे आज एवढं सारी खरेदी केलेली आहे.
जे मी हुकचे दोन पॉकेट आणले होते त्यामधील गोल्डन कलरचं मी देवघरासाठी आणलं होतं, कारण की कसं मी देवघरात जे झुंबर लावलेला आहे ते मी कसं दोऱ्यानेच बांधलेलं होतं, त्यामुळं मग ते काही एवढं व्यवस्थितही दिसत न दिसत नव्हतं. त्यामुळं मग म्हटलं त्याच्यासाठी स्टिकर आणले म्हणजे ते व्यवस्थित बसेलही आणि कधी आपण तोरण वगैरे लावलं तर ते पण व्यवस्थित दिसेल. मी दोन्हीही बाजूने मग देवघराला दोऱ्यानेच बांधलं होतं ते झुंबर. झुंबर छान होतं, पण कसं होतं की दोऱ्याने बांधल्यामुळं त्याला शो एवढा दिसत नव्हतं, त्यामुळं मग व्यवस्थित असे स्टिकर कट केले आणि ते हुक त्या ठिकाणी चिपकवून दिले. दोन ठिकाणी दोन हे हुक मी लावलेले आहेत, कारण की कसं आपण जेव्हा आता दीपावलीमध्ये आणि कोणत्याही कार्यक्रमाला सणाला आपण जेव्हा घराला तोरण वगैरे बांधतो तेव्हा बांधण्यासाठी व्यवस्थित असं बांधता येत नव्हतं. जसं मी वरती हे तोरण बांधलेलं आहे त्या प्रकारेच मी बांधायची देवघराला पण तोरण. त्यामुळं मग आता हुक आणले म्हणजे कसं टेन्शन राहणार नाही आणि व्यवस्थितही बसेल आणि छानही दिसेल. त्यामुळं मग ते व्यवस्थित असे स्टिकर दोन बाजूला दोन ते तोरणासाठी लावून घेतले आणि मध्यभागी मधातून मधल्या आतल्या भागातून झुंबरसाठी एक तोरण लावून दिलं. त्यानंतर जी दोरी उरली होती ती कट करून घेतली आणि दोरी कट करून झाल्याच्यानंतर हे झुंबर आता आपल्याला त्या हुकला अडकायचं होतं आणि कसं सगळं व्यवस्थितही दिसेल आणि सगळं काही सिस्टमॅटिक दिसेल आणि अशी आपल्याला दोऱ्याने वगैरे लटकवायची पण गरज नाही. थोडंसं हे वेळ लागेल, परंतु कसं व्यवस्थित एकदा झालं म्हणजे दिसायला हे व्यवस्थित दिसेल आणि देवघराचा लुक पण छान येईल. त्यामुळं मग स्टिकर बसवले आणि त्यानंतर त्यावरती झुंबर बसवलं आणि ते झुंबर बसवून झाल्याच्या नंतर लगेचच ह्यांनी जो आकाशकं आकाशकंदील आणला होता तोही त्यांनी सेट केला. बाहेर ह्यांचं आकाशकंदील बसवणं चालू होतं आणि माझं इकडं देवघरामध्ये हुक चिटकवणं चालू होतं, त्यामुळं मग थोडंसं वेळ लागला, परंतु सगळं काही व्यवस्थित झालं. आणि आकाशकंदील जो आम्ही सुरुवातीला आणला होता तो खूप मोठा होता. त्यानंतर लगेचच मी तो परत चेंज केला आणि त्यानंतर थोड्या छोट्या साईजमध्ये आणला, कारण की कसं होतं घरातून बाहेर जाताना तो पूर्ण असा अर्धा खाली येत होता. त्यामुळं मग म्हटलं एवढा काय खाली आलेला व्यवस्थित दिसणारही नाही आणि कसं व्यवस्थित असेल थोडं नाजूकच कसं छान दिसतं, त्यामुळं मग तो चेंज केला, दुसरा आणला आणि त्यानंतर त्यांनी पण तो बसवला आणि तो बसवल्याच्या नंतर व्यवस्थित असा सेट केल्याच्यानंतर तो खूप छानही दिसत होता. आणि आता बघा आपलं हे तोरणही लटकून झालं होतं, त्यामध्ये तोरण पण छान दिसत होतं आणि ते आजूबाजूचे हुक पण बघा किती व्यवस्थित असे चिपकून गेलेले आहेत. आपल्याला कुठली दोरी बांधायची गरज नाही किंवा आपल्याला काहीच वे वेगळं काही करायची गरज नाही. आपण दुसरंही कुठलं तोरण आणलं तर आता देवघराला म्हणजे व्यवस्थित असं परफेक्ट बसवू शकतो. आणि लुक पण बघा किती छान आलेला आहे. अशा प्रकारे आता आज छान अशी थोडीशी छोटीशी खरेदी केली होती आणि दीपावली जवळ आली म्हणल्यावर मग आता साफसफाई वगैरे तर चालूच राहते, देवघराची वगैरे तर कालच करून घेतली. आणि बघा हा आकाशकंदीलचा फायनल लुक असा होता. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.